वन विभागाच्या जागेत खोदल्यामुळे गुन्हा नोंदवून कारवाई न करण्यासाठी 1 लाख रुपयांची लाच स्वीकारताना पुरंदर तालुक्यातील सासवड येथील वनरक्षकाला लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलंय. ही कारवाई शुक्रवारी करण्यात आली. गोविंद रामेश्वर निरडे असे लाच घेताना पकडलेल्या वनरक्षकाचे नाव आहे. ACBने दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणातील तक्रारदार यांनी त्यांच्या पाळीव जनावरांसाठी मुरघास तयार करण्यासाठी वन विभागाच्या जागेत खड्डा खोदला होता. वन विभागाने सांगितल्यानंतर तक्रारदार यांनी तो खड्डा बुजवला, परंतु लोकसेवक गोविंद निरडे यांनी तक्रारदारावर वन अधिनियमानुसार गुन्हा नोंदवून कारवाई न करण्यासाठी त्यांच्याकडे 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदाराने 3 एप्रिल रोजी लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने 4 एप्रिल रोजी पंचासक्षम पडताळणी केली असता लोकसेवक गोविंद निरडे यांनी तक्रारदाराकडे त्यांच्या विरुद्ध वन जमिनीवर केलेल्या अतिक्रमणासाठी वन अधिनियमानुसार गुन्हा दाखल न करण्याकरिता सुरुवातीस 2 लाख रुपयांच्या लाचेची मागणी करून तडजोडी अंती 1 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. आज शुक्रवारी निरडे यांनी तक्रारदाराकडून 1 लाख रुपयांच्या लाचेची रक्कम श्रीनाथ रसवंती गृह सासवड पंचासक्षम स्वीकारले असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले. निरडे यांच्या विरोधात सासवड पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमन सन 1988 ते कलम 7 अन्वये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस उपआयुक्त, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे लाचलुचपत प्रतिबंध विभागाने केली आहे.